हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आखाडमधला शेवटचा दिवस आणि आज आपण बनवलेला आहे स्वीट रताळ्याचे घारगे बनवलेले आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर इथे पाहू शकता आपण रताळापासून छान असे रताळ्याचे घारगे बनवलेले आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर कोणाकोणाला असे रताळीचे स्वीट असे घारगे आवडतात नक्कीच सांगा आणि कमेंट्स करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण त्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहणार आहोत. आणि खूप छान असं crispy आणि खमंग असं स्वादिष्ट असे हे रताळीचे स्वीट घारगे होतात. नक्कीच एकदा ट्राय करून पहा आणि राणी चॅनेलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य घेतलेलं, कसं प्रमाण घेतलेलं ते पाहून घेणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण घेतलेले आहेत, इथे पाहू शकता इथे आपण रताळी घेतलेले आहेत. पाव किलो असे रताळे आहेत. तर मी इथे सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेले आहेत, सर्व कट करून घेतलेले आहेत आणि गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे. पाहू शकता लोखंडी तव्यामध्ये सर्व हे स्वच्छ करून मी हे करायला टाकले, शिजायला टाकले, वाफलायला टाकले. इथे पाणी वगैरे काही घातलेलं नाही, असेच मी वाफलायला टाकून दिले. आणि छान असे एक पंधरा मिनटं लागतात हे वाफलून घ्यायचे छान असे. पाहू शकता छान असे पंधरा मिनटात हे वाफलून गेलेले आहेत. तर सुरीच्या साहाय्याने पाहून घ्यायचं. तरी सुरीच्या साहाय्याने मी पाहून घेतलं, छान असे आपले रताळी शिजले होते, पाहू शकता. त्यानंतर आपण आता त्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, थोडी साखर. आता गूळ माझ्याकडे जास्त नव्हता म्हणून मी थोडी साखर वापरलेली आहे. तर गूळ आणि साखर मी छान असं त्याचं पाणी करून घेतलं, उकळून घेतलं आणि गुळाचं आणि साखरेचं पाणी करून घेतलं. थोडंच घ्यायचं, एक कपभर आपण पाणी टाकून घ्यायचं. आता इकडे आपण पीठ मळायला घेणार आहोत. त्यासाठी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे एक चमच. आणि आपण आता कोणतं पीठ वापरतोय पाहूया. तर इथे मी वापरलेला आहे बारीक असा रवा वापरलेला आहे, सुजी वापरलेली आहे. तर एकदम बारीक अशी ही रवा सुजी आहे. तर एक वाटी असा सुजी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे थोडंसं गव्हाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेतलेले आहे मिक्स. तर थोडंसंच घेतलेलं आहे, दोन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि रवा मात्र भरपूर आहे. आणि त्यामध्ये एक तेलाचा मोठा चमच असा घालून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाने काय होतं, छान असं आपलं पीठ छान असं मुरलं जातं आणि छान असं आपलं कुरकुरीतपणा येतो. तर इथे मी रताळी घेतलेली आहे सोलून आणि ही रताळी मी त्याच्यामध्ये आता कुस्करून घेणार आहेत. आणि जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आहे, पाणी लगेच घ्यायचं नाही आहे. तर अगोदर रताळी सगळी पिठाला लावून घ्यायची आहेत आणि मग हे जे गुळाचं आणि साखरेचं पाणी केलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं घालत जायचं आहे, एकदम पण ओतायचं नाही, कारण तेवढ्यामध्ये आपलं छान असं बॅटर मळलं गेलं पाहिजे आणि छानपैकी घट्ट असंपणा आला पाहिजे त्याला. तर कारण आपला रवा आहे त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. तर मी ते थोडंसं ते गुळाचं साखरेचं पाणी थोडं थोडं करत मी मळून घेतलेला आहे गोळा छान असा, आणि थोडंसं परत तुपाचा हात लावून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा गोळा माझा घट्ट तयार झालेला आहे, तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये मी ते रेस्टसाठी ठेवलेलं आहे, जेणेकरून आपला रवा छान असा फुलला जाईल आणि आपलं बॅटर छान असं तयार होईल. तर इथे पाहू शकता आता पंधरा मिनटं मी ठेवलं होतं आणि आता आपलं इथे छान असं पिठाचा गोळा मुरलेला आहे आणि छान पीठ तयार झालेलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता एक एक गोळा असा दोन तीन गोळे माझे झाले. तर इथे एक गोळा घ्यायचा आणि पीठ वगैरे लावायचं नाही, थोडासा तेलाचा हात लावायचा आणि लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आणि खसखस महत्त्वाची आहे याला खसखस. तर मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि खसखस घेतली आणि खस खसखस जी आहे ती लाटल्यानंतर त्याच्यावरती टाकून द्यायची आणि छान असं परत लाटून घ्यायचे. पाहू शकता आता ह्याच्यावरती आपण खसखस टाकून आपण एक एकदा लाटून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने खसखस छान अशी टाकून खसखशी टाकल्यामुळे आपल्या दिसायला पण सुंदर दिसते आपली घारगे हे आणि खायलासुद्धा चवदार लागतात आणि खसखस असल्यामुळे आपल्या शरीरालासुद्धा पौष्टिकच असतं खसखस खाणं. तर त्यासाठी मी छान भरपूर अशी खसखस टाकलेली आहे. आणि आता पाहू शकता आता एक वाटी घ्यायची किंवा डब्बा काही तुमच्याकडे असेल ते त्याच्या साहाय्याने आपण हे गोल गोल काढून घ्यायचे आहेत आणि त्याला होल करून घ्यायचे आहेत. तर मी आता सर्व अशा पद्धतीने करून घेते पुरी टाईप घारगे. तर आणि त्याला होल करून घ्यायचे आहेत आणि सर्व असे बाजूला तयार करून घ्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीने आपलं इथे सगळे तयार करून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, कढई लोखंडाची ठेवलेली आहे मी इथे आणि कढईची लोखंडी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे भरपूर असं. आणि आता हे आपण तळून घेणार आहोत, अगदी डीप फ्राय करणार आहोत. तर इथे पाहू शकता तेल गरम झालेलं आहे आणि दोन दोन तीन तीन आपण गॅस पण स्लो आहे, स्लो गॅसवरती आपण हे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतून बाहेरून छान असं तळलं जाईल. आणि गॅस जर फास्ट असेल तर करपलं जाईल, तर गॅस स्लो ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण तळून घ्यायचं आहे आणि म्हणजे छान असं तळले जातात आणि कुरकुरीतपणा आणि खमंगपणा येतो. पाहू शकता किती फुगले गेलेले आहेत, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व तळून घेणार आहोत. किती सुंदर झालेलं आहे पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व घारगे तळून घेतलेले आहेत. किती कलर असा ब्राऊन आलेला आहे पाहू शकता. तुम्ही हे कशाच्या बरोबरही खाऊ शकता, असेच सुद्धा खाऊ शकता. एवढे खमंग गरम गरम तर अमेझिंग असे लागतात, सुंदर आणि खमंग असे लागतात. तुम्ही दह्याबरोबर सुद्धा हे खाऊ शकता, अगदी सुं दह्याबरोबर सुद्धा छान असे लागतात, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण इथे सगळे घारगे तळून घेतलेले आहेत. दोन दोन करूनच मी तळून घेतलेले आहेत, कारण तेल जास्त लागत नाही याला, कमी तेलात छान असे तळून निघतात, जास्त शोषून घेतलं जात नाही तेल ह्याच्यामध्ये. तर मी दोन दोन करून असं थोड्याशा तेलामध्ये भरपूर असे घारगे तळून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि गोल्डन कलर किती सुंदर दिसत आहे, पाहू शकता. एवढ्या तेलामध्ये आपले एवढे सगळे घारगे इथे भरपूर असे झालेले आहेत. तर पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. नक्कीच एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. आणि आकाडा महिना आहे त्यामुळे आपण इथे तळणी केलेली आहे. आकाडा असल्यामुळे आपण हे देवीला सुद्धा नैवेद्य ठेवलेला आहे. तर छान असं आपलं तळून इथे झालेलं आहे. आता आपण डिशमध्ये ठेवणार आहोत. पाहू शकता किती सुंदर दिसते. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही माझे व्हिडिओज कुठून पाहता आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का. आवडत असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा, कारण आपलं हे चॅनेल नवीनच आहे. सो मला करण्यास उत्सुकता येईल. तुम्ही जर लाईक केलं, शेअर केलं, कमेंट्स केलं आणि सबस्क्राईब केलं तर मलाही खूप छान असं उत्साह येईल की नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी. तर असेच खा, मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.